स्वार्थासाठी, दीड वितीच्या पोटासाठी धडपडतो हा मानव का? तोडूनी टाकी नाती गोती, जगे एकट्या सुन्या राती. खऱ्या अर्थी तो जगतो का? मनुजाच्या या जगण्याचा अर्थ मला कुणी सांगेल का? मनुजाच्या या जगण्याचा अर्थ मला कुणी सांगेल का?
आग, आग लागली, आग, आग लागली, आगी सगळं संपलं. ठिणगी उडाली, वाऱ्याने सोबत गेली, ताकद वाढली आणि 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 आग भडकली, आग भडकली. वैऱ्याने डाव साधला, तो जिंकला आणि मी हरलो.
हो रावसाहेब, या पुढे या, बसा ना.
आता बसू कशाला आणि आता थांबू तरी कशाला? काय राहिलंय माझं शिल्लक? अरे होतं नव्हतं तर जळून गेलंय त्या आगीत. पुण्या चंडाळाने माझ्या घरावर वक्रदृष्टी केली आणि माझं घर जळून गेलं.
झालं त्याला आता कोण काय करणार? तुमच्या घराला मध्यरात्री आग लागली त्यावेळी सगळा गाव झोपेत होता. असा वेड्यासारखं करू नका. झालेलं नुकसान भरून येणार आहे का?
नुकसान पोरा, कधी भरून न निघणार इतकं नुकसान झालंय माझं. गेले गेले 15 दिवस वन वन फिरून शोधतोय मी त्या हरामखोराला, पण तो साला सापडतच नाही. हे अरे मी त्या साल्या संपत पाटलाला विचारलं तर तो साला माझ्यावर अंगावर धावून आला, मला मारू लागला. पण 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 मला त्याचाच संशय येतोय, त्याचाच संशय येतोय.
तसा विनाकारण कोणावरही संशय घेण्यात काहीच अर्थ नाही. तुमच्या घराला मध्यरात्री आग लागली त्यावेळी सगळा गाव झोपेत होता.
अरे मी संधी साधली हरामखोरानं, साल्याचं वाटवलं होईल. माझं सर्वत्व संपवलं हरामखोरानं. आणि मग मग त्याचं तरी चांगलं कसं होईल? त्याचाही नाही नाट होईल.
जो दुसऱ्याचं वाईट करतो त्याचा परमेश्वर वाईट करतो, असा नियतीचा नियमच असा आहे.
अरे कसली घेऊन बसलास नियती, कसली नीती आणि कसली अनिती. अरे त्या सगळ्या आहेत मानवाने निर्माण केलेल्या फक्त कल्पना.
ओ रावसाहेब, बसा तरी. असे किती वेळ उभे राहणार तुम्ही?
आता सगळा प्रवास उभ्यानेच करणार आहे मी. शेवटचा प्रवास, अंतिम ध्येय हेच आहे माझं. माझ्या माझ्या बछड्यांना भेटायला, माझ्या गायत्रीला भेटायला मी सुद्धा आता तिथेच जाणार, तिथेच.
असं वेड्यासारखं काय बोलताय रावसाहेब?
हा? वेडा शहाणा वजा शहाणा बरोबर वेडा. अरे ही दुनिया शहाण्यांची ना, म्हणून तर कुणीतरी सुडाने पेटून उठून माझ्यासारख्या गरीबाच्या झोपडीला आग लावली आणि माझ्या सर्वस्वाची होळी करून मला असा वेडा बनवला. अरे शहाणा नव, अरे या अशा माझ्या समोर या आणि द्या मला उत्तर. का, अरे का माझ्यासारख्या गरीबाला असं दाही दिशा भटकायला लावलं? अरे कारण काय, कारण काय?
रावसाहेब, काय अवस्था झाली तुमची?
देव मोठा हुशार चित्रकार आहे पोरी, त्यानेच रेखाटलंय माझं चित्र. सुरुवातीला बनवला एक कुटुंब वत्सल माणूस आणि मनात आल्याबरोबर कुंचला फिरवला, उलट्या सुलट्या रेषा मारल्या आणि बनवला एक सर्वस्व हरवलेला असा हा भिकारी, असा हा वेडा.
अहो, देवाचं काय सांगू नका मला.
हा?
ज्यांना घेऊन जायचंय ना त्यांना नेत नाही आणि चांगल्या माणसांच्या हात धुवून पाठीस लागतो.
दोष नसे देवाचा, दोष नसे दैवाचा, जो जे करतो ते ते करतो. दोष असे हा नियतीचा, दोष असे हा नियतीचा, दोष असे हा नियतीचा.
माझी नियती एकदा तुझा होतो तर बरा होईल. चांगला आहे पण मस्ती केवढी आहे अंगात. कविता करता करता दुसऱ्यांना जोडे मारतोय मेला.
तिचं तरी काय चुकलं? अगदी बरोबर बोलला तुम्ही. देवाचा आणि दैवाचा काय दोष? कर्म करायचं माणसाने आणि दोष द्यायचा तो देवाला आणि दैवाला. हे आता माझंच पाहा ना, माझ्या घराला आग काय त्या देवाने आणि दैवाने लावली होती. पण पण मी नाही आता शांत बसणार, घेणार त्याचा सूड. गेली 15 दिवस वनवन फिरून शोधतोय मी त्या हरामखोराला, पण तो साला सापडतच नाही. आणि मग जर नाही सापडला तर मग मी कंटाळून मी जाणार माझ्या बछड्यांना भेटायला, माझ्या गायत्रीला भेटायला.
ए राधा, ए राधा, ए माझ्या गायत्रीला तुझा काही निरोप सांगायचा असेल ना, सांग सांग. पण तिथेच तिथेच जाणार आहे तिच्याजवळ, माझ्या त्या दोन हजार बछड्यांजवळ, माझ्या त्या गायत्रीजवळ.
भानावर या रावसाहेब, असं वागून चालणार नाही.
असा वागल्यावर लोक मला वेडा म्हणतील, माझी चेष्टा करतील, मस्करी करतील, लहान मुलं माझ्यावर दगड्या मारतील. मारू द्या बिचाऱ्याला, हे मला त्याची अजिबात पर्वा नाही. पण मी त्या निचाला शोधत असाच वनवन फिरत राहणार. आणि मग फिरता फिरता जर नाहीच सापडला तर मग असाच मरणार कुत्र्याच्या भोवतीने, कुत्र्याच्या भोवतीने, कुत्र्याच्या भोवतीने. हे माझी गायत्री आणि माझी बछडे जिवंत आहे. हे मला आवाज येतोय, तो बघ, तो बघ.
काय बोलताय रावसाहेब?
हे ती बघ, नाही, हे तो बघ, ती बघ, ती बघ.
अहो, तिथे कोणी नाहीये.
हे नाही, हे ती बघ. हे तो कोण हरामखोर हातात चूड घेऊन आहे तो साला, त्यानेच माझ्या घराला आग लावले. हा बघ.
काय बोलताय रावसाहेब?
हे नाही, हा बघ, हा बघ, हे हा बघ तो, हे हे हा बघ, हा बघ, हा बघ, हे हा बघ, हे ही बघ माझी बछडी. हे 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 तुला दिसत नाही? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
कोणी नाही तिथे रावसाहेब.
हे थांब, हे तुला दिसत की नाही? हे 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 ही बघ माझी गायत्री. आणि हे हे आराम कर, हा बघ, हे हा बघ, हे तुला दिसत कसं नाही? हा बघ, हा बघ, हे तुला सोडणार नाही मी. हे हे.